नमस्कार, आज आपण बनवणार आहे मसाला पनीर. त्यासाठी मी इथे एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये मी दहा पंधरा काजू व एक चमचा खसखस भिजवून घेणार आहे. हे आपण एक दोन तास भिजवून ठेवूया. तसेच मिक्सरच्या जारमध्ये मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा कच्चाच आहे व अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं व दोन मीडियम आकाराचे टोमॅटो लाल कट करून घेतलेले आहे. आणि आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. यामध्ये मी ग्रेव्हीमध्ये खडे मसाले वापरणार आहे. तर मी इथे स्टार फूल जे असतं त्याच्या दोन पाकळ्या घेतल्या आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, चार लवंग, दोन छोट्या बारीक वेलची हिरवी आणि एक मोठी वेलची याचं मी मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो टाकला आहे. त्यात दोन बारीक तेजपानं टाकली व आपण जे वाटण करून घेतलेलं आहे मसाल्याचं ते मी ह्यामध्ये टाकून हे मिश्रण आपण आता व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आता हे झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. तसंच आता दोन तासानंतर आपले काजू व जी खसखसची पेस्ट आहे हे आपण वाटून घेतलेलं आहे, हे आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. आता आपला बघूया मसाला छान शिजून झालेला आहे. हे बघा, त्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलं की मग त्यामध्ये आपण कश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे, एक चमचा, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर. आपण हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मसाले एकजीव करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही आहे, आपण आधीच साईडला गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हा बघा, मसाला असा एकजीव झाला की मग ह्याच्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, मग जेणेकरून आपले मसाले जे आहे, पावडर मसाले जे आपण टाकले ते जळणार नाही व आपले मसाला जो छान आहे तो एकजीव होईल व शिजला जाईल. आता हे पाणी व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये एकजीव झालं पाहिजे आणि आपण हे व्यवस्थित अजून पुन्हा तेल आपलं सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या ग्रेव्हीला आता छान तेल सुटलेलं आहे. आपण आता पनीर आहे ते पनीर व्यवस्थित आपल्याला हव्या त्या आकारात कट करून घेऊया. आणि आपला मसाला जो आहे हे बघा, तुम्ही बघू शकता आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे आपण मसाल्याचे जे आहे शिजवून घ्यायचा. व आता आपण ह्या मसाल्यामध्ये जी आपण काजूची जी आपण पेस्ट करून घेतली आहे खसखस आणि काजूची, ती टाकून घ्यायची आहे आणि याला आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि आपली ग्रेव्ही जी आहे काजू आणि खसखसची पेस्ट लावल्यामुळे छान थिक होते व छान चव लागते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव करून आपण ह्याला शिजवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण गरम पाणीच वापरणार आहोत. तर आता हे झाकण ठेवून एक दहा मिनटं छान तेल सुटेपर्यंत आपण आपली ग्रेव्ही जी आहे ती मस्त शिजवून घ्यायची आहे. मस्त दहा मिनटं छान उकळली की आपली ग्रेव्ही एक छान टेस्टी होईल. आता आपण एका पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकून त्याच्यामध्ये आपले जे पनीरचे कट केलेले पीस आहे ते आपण तळून घेऊया. पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, असे दोन मिनटं लागतात. दोन मिनटामध्ये आपण हे पनीर छान आपण थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी हे पनीरचे पीस फ्राय करून घेतले आहे. आता मी हे पनीरचे पीस आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला ग्रेव्ही जशी जाडसर हवी असेल किंवा पातळ हवी असेल त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, जसं आपण हॉटेलमध्ये क खायला जातो त्यावेळेस ग्रेव्ही थिक असते, तशीच मी आता ही इथे ठेवणार आहे. त्यामध्ये मी जास्त पाणी वापरणार नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी वरतून थोडासा पाव चमचाभर फक्त चाट मसाला टाकला आहे. आपल्याकडे जर कसुरी मेथी असेल तर तीही आपण थोडीशी वरतून टाकली तरी चालेल.
तर अशा प्रकारे आपली हॉटेलसारखी मसाला पनीर ग्रेव्ही तयार आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.